नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या त्रिमूर्ती कृषी यंत्र चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण विशाल कुंभार आणि स्वप्नील पाटील कोल्हापूरवरनं मशीन घेण्यासाठी आपल्याकडे आले. त्यांनी मशीन आपल्याकडे बुकिंग केलेलं आहे, त्यांना मशीनची डिलिव्हरी देणार आहे. आणि आज विशाल कुंभार यांना आपण मशीनची डिलिव्हरी दिलेली आहे. छोटा ट्रॅक्टर आहे, छोट्या ट्रॅक्टरला मशीन कशा पद्धतीनं फिटिंग करता येते महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकऱ्यांना कळलं पाहिजे, ह्याची माहिती घेणार आहे, त्यांची मुलाखत आपण घेणार आहे. तर तुमचं नाव सांगा संपूर्ण.
विशाल रतन कुंभार,
कुंभार. आता तुमचं गाव कुठलं?
ओझर्डे, वाई ओझर्डे.
वाय वजरड. कशासाठी मशीन चालवले?
आम्ही पहिले सोयाबीनसाठी वापरून बघितलं आहे मशीन.
हा
पहिले 12 HP वापरलेलं आहे, पण त्यानंतर आता आम्ही 15 HPतलं हे मशीन घेतलेलं आहे.
हा हा आता ती 12 HP काय विकलं का?
नाही, मित्राचं आणलं होतं वापरायला, चांगला रिझल्ट मिळाला म्हणून त्याच कंपनीचं घेतलेलं आहे आम्ही.
हा हा आता ही प्रकाश कंपनी ही खूप जुनी कंपनी आहे आणि प्रकाश कंपनीवर भरपूर शेतकरी मित्रांचा विश्वास पूर्णपणे आहे, कारण क्वालिटी चांगली देते, बनवताना मटेरियल दणकट बनवते, हलकं बनवत नाही आणि क्वालिटी चांगली आहे.
हां,
आता ही ट्रॅक्टरला कोणती वापरली तुम्ही, म्हणजे वापरणार आहे?
ह्याच महिंद्रा जिओलाच, महिंद्रा जिओ 305 28 HP.
हा, महिंद्रा जिओला घेतलाय का? बरं, आता तुम्ही कालच मशीन बुकिंग केलं ना, आज डिलिव्हरी दिली, कारण मशीन आपल्याकडे नेहमी उपलब्ध असतात वेगवेगळ्या प्रकारचे.
हो, आज घेतली. हा हा,
आता तुम्ही इथं आल्यापासून तुम्हाला मशीन किती प्रकारच्या बघायला मिळाल्या?
भरपूर प्रकारचे आहेत मशीन इथे.
मशीन बघायला मिळालेलं. बरं, आपली सर्व्हिस कशी आहे? पोरांनी व्यवस्थित मेकॅनिकल?
सर्व्हिस चांगली, कारण हा ज्यांनी नेलेलं आहे त्यांचा रिझल्ट चांगला आहे, म्हणजे सर्व्हिसचा काही विषय येत नाही.
हा
त्यांनी सांगितलं दुसरीकडे कुठे घेऊ नका, सातारामध्ये घ्या, तुमचा माणूस वगैरे सर्व्हिस द्यायला वेळेत येतोय तिथं.
हा हो. तर शेतकरी मित्रांनो, मशीन घेतली महाराष्ट्रात कुठेही कानाकोपऱ्यात मशीन घेतलं तर आम्ही सर्व्हिस नेहमी पुरवतो, कारण का की शेतकरी मित्रांना त्रास नाही झाला पाहिजे. सीझन असतो 10 ते 15 दिवसाचा, 10-15 दिवसातच पैसे कमवायचे असतात, पावसाचा बी लोड असतो, त्यावेळेस मळणीचा सीझन फुल चालू असतो, त्यामुळे शेतकरी मित्रांना सर्व्हिस ही महत्त्वाची झाली पाहिजे, दिली पाहिजे.
हा.
त्यामुळे आम्ही तत्पर, जर एखादा दिवस इकडे झाला तर दुसऱ्या दिवशी तर माणूस आमचा नेहमी तुमच्याकडं येणार आहे. त्यामुळं आता पाटील साहेबांनी मशीन घेतलंय, त्यांची बी आपण मुलाखत ऐकणार आहे. तुमचं नाव सांगा.
स्वप्नील स्वप्नील महिपती पाटील, राणा हळदी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर.
हा हा बरं, आता तुम्ही इथनं नाही म्हटलं तर 100-150 किलोमीटर असेल.
हा, 150 किलोमीटर.
150 किलोमीटरवरनं इथंच मशीन का घेण्याचं कारण काय, किंवा बाकीकडे डीलर आहे ते किंवा काय?
डीलर आहेत कोल्हापूरला, विचारलं ते म्हणलं आज बुकिंग केलं तर 15 दिवसांनी मशीन मिळणार.
हा, आणि इथं आल्यावर तुम्हाला काय वाटलं म्हणजे मशीन?
तिथं आलो, मी व्हिडिओ बघितलेला युट्यूबवर, त्यामुळे म्हणालो इथं जाऊया जाग्यावर, तिथं जाऊन बुकिंग करूया.
हा हा
तिथं आल्यावर मला मशीन लगेच मिळालं.
हा म्हणजे मशीनचा स्टॉक असल्यामुळे तुम्हाला मशीन लगेच मिळालं, तुम्हाला म्हणलं लगेच मशीनची डिलिव्हरी आम्ही तुम्हाला देऊ.
हा, मशीन लगेच मिळालं. हा,
बरं, आता हे मशीन तुमच्याकडे कशासाठी चालवणार आहे?
सोयाबीनसाठी.
सोयाबीनसाठी चालवणार आहे. तर मित्रांनो, सोयाबीन, ज्वारी, बाजरी, गहू, घेवडा, बाकीच्या सर्व पिकांसाठी छोटा ट्रॅक्टर असला आणि मोठा ट्रॅक्टर असला तर हे मशीन प्रकारचं आपल्याकडं मशीन उपलब्ध आहेत. कोणाला बुकिंग करायचं असलं, आता GST कमी झालं आहे, त्यामुळं GSTचा बी फायदा प्रत्येक शेतकरी मित्रांना. आमच्याकडं स्टॉक जुन्या असला तरी आम्ही शेतकरी मित्रांना देतोय, कारण की काय आता स्टॉक 12% आम्हाला आलाय, पण तरी तुम्हाला आम्ही त्या रेटला देतोय की बाबा GSTचं प्रत्येकाला सवलत आहे, आमचं नुकसान झालं तर चालेल, बरोबर आहे.
हा. हा.
तर शेतकरी मित्रांनो, ह्यांना मशीन आपण उद्या इथनं डिलिव्हरी देणार आहे. इथनं 150 किलोमीटरवर आहे. पिकअपला मशीन बांधून आपण इथनं त्यांना डिलिव्हरी दे आल्यानंतर माणूस आम्हाला व्यवस्थित त्यांना समजून सांगणारा माणूस तिथं पाठवणार आहे. त्यांचं सोयाबीनचं सेटिंग करून द्यायचं आहे आपल्याला. तुम्हाला बी सोयाबीनचं सेटिंग दिलेलं आहे. मशीन बरोबर मशीन घेतलं तर एक सोयाबीनचा सेटिंगचा ड्रम येतो, ज्वारीचा एक ड्रम येतो, सर्व मशीनचे. बरं, इथं आल्यावर तुम्हाला मशीनची माहिती बी ती व्यवस्थित दिली का?
दिली दिली.
व्यवस्थित. तर मित्रांनो, आता हे आपण कोणत्या ट्रॅक्टरला मशीन जोडलेलं आहे त्याचे पूर्णपणे हो मिनीचा 15 HPचं मशीन आहे. ते मशीनची आपण माहिती घेणार आहे. ह्या मशीनमध्ये काय असा बदल आहे आणि कंपनी काय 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 आता चेंजेस केलेला आहे 2025 मॉडेलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, ह्यो महिंद्राचा ओजा आहे ना, हा जिओ 305 म्हणून मॉडेल आहे ना, 28 HP मध्ये हा आपण आता मशीन दिलेला आहे. 28 HP मध्ये हे मशीन तुमचं 22-25 HPच्या 30 HPच्या बी मशीनला चालतं. तर शेतकरी मित्रांनो, हा प्रकारचा लोगो कंपनीनं इथं दिलेला आहे. त्याला 3 बेल्ट दिलेला आहे, 2 बेल्टची गरज नाही, 3 बेल्टला मशीनवर त्रास होत नाही. आता 2025 साली इथं कचरापेटी दिलेली आहे शेतकरी मित्रांनो. दोन्ही बाजूला इथं बी कचरापेटी आणि इथं बी कचरापेटी आहे. ज्यावेळेस तुमचं धान्य किंवा काही जणाला गहू साफ करायचा असेल, ज्वारी साफ करायची असेल तर त्याला कचरापेटी वेगळी दिलेली आहे. 100 रुपये पोत्याने तुम्ही साफ करू शकता. ज्यावेळेस तुमची मळणी झाल्यानंतर हे बी काम तुम्हाला होऊ शकतं. आणि ह्याला खालच्या साईडला 2 चाळणी दिलेल्या आहेत. त्या 2 चाळणीमुळं खाली माती बी ह्या सोयाबीन, ज्वारी, बाजरीमध्ये, गव्हामध्ये कोणत्याही पिकाला येणार नाही खाली. त्याला आपण चाळण माती जी दिलेली आहे, पूर्णपणे हेवी ड्युटी मशीन आहे. मशीनची फ्रेम एकदम हेवी ड्युटी दिलेला आहे. फ्लॅव्हिल मोठ्या साईजमध्ये दिलेला आहे, ट्रॅक्टरला लोड येणार नाही असं फ्लॅव्हिल दिलेलं आहे. दोन्ही साईडला फ्लॅव्हिल दिलेलं आहे. आणि इथं तुम्ही ज्यावेळेस तुमचा टप लावून तुम्ही पोती भरू शकता किंवा काही मित्र इथं हुक लावतात आणि अर्ध पोतं भरते ते, असं बी सिस्टीम आहे ह्या मशीनला. 3 फॅनमध्ये मित्रांनो मशीन आहे ही, 1 2 3, 3 फॅनमध्ये मशीन आहे. कंपनीचा इथं ही आहे. इथं टूलबॉक्स आपण फ्री देतो. टेस्ट गव्हर्नमेंट अप्रुव्हल मशीन आहे हे पूर्णपणे. ह्या मशीनला 6-16ची टायर दिलेले आहेत, 6-16ची टायर दिलेले आहेत. PT shaft ठेवायला ह्याला जागा कंपनीने दिलेला आहे. टूलबॉक्सला बी फिटिंगला पलीकडच्या साईडला जागा दिलेली आहे. एकदम असं हेवी ड्युटी आहे. PT shaft जोडण्यासाठी पीटी शॉफ्ट बी हेवी ड्युटी आता काढून ठेवलेला आहे. पीटी शॉफ्ट कंपनीचा पीटी शॉफ्ट आहे मित्रांनो. खरेदी करण्यासाठी तुम्ही आमच्या स्क्रीनवर जाऊन तुम्ही संपर्क करू शकता आणि मोबाईल नंबरला संपर्क करू शकता. शासकीय सबसिडी ह्या मशीनला 50% शासकीय सबसिडी मशीनला आहे मित्रांनो. त्याला लोन जर करायचं असेल कोणाला बी शेतकरी मित्रांना पेमेंटची अडचण असेल तर आम्ही लोनही करून देतो. आणि जे टेस्टिंग रिपोर्ट म्हणजे सबसिडीत नाव बसवायची प्रोसेस आम्ही करून देतो. प्रोसेस म्हणजे आम्ही फॉर्म भरून देतो. आमच्याकडे सुविधा बी त्या सिस्टीमची आम्ही ठेवलेली आहे. तुम्ही फक्त घरी बसून फक्त बाकीचे डॉक्युमेंट पाठवायचे, आम्ही इथून घर म्हणजे ऑफिसमधनं फॉर्म भरून देणार आहे. ज्यावेळेस मशीन घेणार आहे त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस नाव येईल त्यावेळेस मशीन खरेदी करायचं आहे. की अगोदर असं होणार नाही की बाबा मशीन खरेदी आत्ता केल्यावर सबसिडी वजा होईल, असं होत नाही. ज्यावेळेस मशीन तुम्हाला शासकीय सबसिडीमध्ये नाव आल्यानंतर त्यावेळेस तुम्हाला ह्या गोष्टी प्रोसेस करायच्या आहे. आणि त्या बाकीच्या प्रोसेससाठी तुम्ही आमच्या मोबाईल नंबरला संपर्क करा. मोबाईल नंबर आहे आपला 9145002020. दुसरा मोबाईल नंबर आहे 9145230505 नंबर आहे मित्रांनो. ह्या नंबरला तुम्ही संपर्क करा, मशीनची माहिती घ्या. महाराष्ट्रात कुठेही मशीन लागायची असेल तर ऑनलाईन बुकिंग करा, तुम्हाला घरपोच मशीन मिळणार आहे. घरपोच म्हणजे त्याचं फक्त ट्रान्सपोर्टचं पैसे भरायचे आता, त्याचं वेगळं पैसे लागतात. तुम्ही फक्त फोन करा, संपूर्ण माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर पाटील साहेब आणि कुंभार साहेबांचं हार्दिक अभिनंदन, त्यांनी आमच्यावर विश्वास ठेवून मशीन खरेदी केलेलं आहे. सातारमध्ये आपलं हे शॉप आहे, हायवेच्या बाजूला आहे. वेगवेगळ्या मशीन आपल्या वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल, नवीन व्हिडिओ डिस्काउंट ऑफर पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन मशिनरीचं व्हिडिओ बघायला मिळतील, डिस्काउंट ऑफर बघायला मिळेल, शासकीय सबसिडीबद्दल माहिती मिळेल आणि लोन सुविधाची माहिती पूर्णपणे मिळेल. त्यासाठी तुम्ही लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि जेणेकरून जवळच्या मित्राला बी तुम्ही व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्याचा फायदा होईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, अशाच नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.